तुम्हाला पद मिळतं, हे पद आमदारकीचं असलं किंवा त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता याची तुम्हाला खरं म्हटलं तर कष्ट करावं लागतं. मी अभिमानाने सांगेल की सातारमध्ये झालेली पुण्याची सातारकर मंडळींनी केलेलं तिथं हॉस्टेल आहे, प्रशिक्षण आहे, चव्हाण साहेबांचं स्मारक आहे, ही सुरुवात आम्ही केली.
तुम्हाला पद मिळतं, हे पद आमदारकीचं असलं किंवा त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता याची तुम्हाला खरं म्हटलं तर कष्ट करावं लागतं.
मुंबईला सुद्धा, नवी मुंबईला सुद्धा आम्ही सातारकर एकत्र आलो पाहिजे ना अशा प्रकारचा विचार सुद्धा आम्ही राबवला. मला वाटतं मुंबई नवी मुंबईमध्ये सुद्धा आमच्या लोकांना काय अडचण आली तर हक्काचा माणूस म्हणून नाव घेतलं तरी काम होऊ शकतं, एवढं नाव मी वीस वर्षात कमवलं होतं, मला अभिमान आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये माणूस वाढतो तेवढे शत्रू सुद्धा वाढतात, बाहेरचे सुद्धा वाढतात ना आतले सुद्धा वाढतात. सातारा जिल्ह्यामध्ये एखादं नेतृत्व वाढलं तर कदाचित हे सातारचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये गाजेल, म्हणून बरंच मला पायामध्ये बेड्या सुद्धा घातल्या गेल्या. मी अतिशयोक्तीपणा बोलत नाही. मागच्या निवडणुकीला मी खरी तुमची सर्वांची क्षमा मागतो. मागच्या निवडणुकीला मी मुंबईकरांच्याला साथ घातली असती तर साडेसहा हजारचं मताधिक्य माझं या मुंबईकरांनी मला त्या ठिकाणी निश्चित भरून दिलं असतं आणि मी त्याच वेळा मंत्री झालो असतो. मी संवाद साधला पण त्यांना मुंबईला घेत मुंबईवरून गावाला घेऊन येता आलं नाही. जर त्या असलेल्या मुंबईकरांचा आणि पुणेकरांनी मला मी नियोजन करून ते लोक आले असते तर कदाचित मी त्यावेळेला पाचव्या टर्मला सुद्धा आमदार झालो असतो आणि पाचव्या टर्मला आमदार होत असताना मंत्री सुद्धा झालो असतो. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या सातारा जिल्ह्याची काय क्रांती करू शकतो हे सुद्धा माझ्या कर्तृत्वाने आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने करून दाखवलं असतं. पण विधी लिखित असेल, संधी मिळाली नाही. सहा साडेसहा हजार मतांनी मी पडलो. लोकांनी साथ दिली, पण राजकारणाची गणित एवढी बदलतात. त्यावेळेला मला वाटतं लोकसभा पण होती आणि मला वाटतं उदयनराजे गेले होते. पवार साहेबांनी सांगितलं, शशिकांत तुझी जबाबदारी आहे, साताऱ्याचा खासदार हा श्रीनिवास पाटील झाला पाहिजे. पूर्ण मतदारसंघ जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या हवाली करून माझ्या नेत्याचा आदेश शिरसावंद मानून मी अख्खा सातारा जिल्हा पिंजून काढला आणि श्रीनिवास पाटील खासदार झाले. पण त्यामध्ये मतदारसंघामध्ये नियोजन करण्यामध्ये कमी पडलो आणि त्यामुळे पराभव झाला, याची खंत सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होती तर होती, पण पक्षाच्या माझ्या सर्व लोकांना सुद्धा होती. किती तोटा झाला, फायदा झाला माझा याच्यापेक्षा साताऱ्यामध्ये तशा पद्धतीची संधी मिळाली असती तर सातारा जिल्ह्यामध्ये प्रगती काय करायची असते हे दाखवून देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने मी केला असता.
परवाच्या दिवशी लोकसभेला मी प्रचाराला होतो. खंडाळ्याच्या डोंगरी भागामध्ये मी फिरायचो आणि खंडाळ्याच्या तरुणांनी मला प्रश्न विचारला, साहेब आम्ही मुंबईला आणि साताराला, ती मंडळी मुंबईला आणि पुण्याला जातोय, औद्योगिक क्षेत्रातल्या मोठमोठ्या कंपन्या इथं आल्या, एखादा I T park व्हावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली. मी आश्वासन दिलं तर ती पूर्तता करण्याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. हे पवार साहेबांना एवढंच सांगितलं, साहेब दोन माझी कामं करायची, एक सातारकरांचा टोल माफ करा आणि दुसरा I T park आणायचं. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा. त्यांनी सांगितलं, शशिकांत मी आज काय बोलत नाही, फक्त दोनशे एकर जागा जर तुम्ही बघून काढली तर मी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं आश्वासन मला त्यावेळेला दिलं गेलं. ठीक आहे, पराभव झाला. खरं म्हटलं तर ती निवडणूक लढवायचीच नव्हती. माझं चाललं होतं कोणालाही तिकीट द्या, मी लढ आपला सेनापती म्हणून पळतो. कोणच उभं राहायला तयार नव्हता आणि मला साहेबांनी सांगितलं तुलाच उभं राहावं लागेल. शेवटी नेत्याचा आदेश शिरसामध्ये, कारण हा जिल्हा चव्हाण साहेबांच्या विचारात आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळा राजकारणाची दिशा ठरवली जाते ना, अनेक जिल्हे मोठे आहेत, पण सातारा जिल्ह्याला एक वजन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेला प्रतापगडापासून अनेक किल्ले आपण या सातारा जिल्ह्यामध्ये पाहिले, ते पाहिले, पण तीर्थक्षेत्र पण तेवढीच मोठी होती. पण या सातारा जिल्ह्याचं एक इतकं वजन आहे की राजकारणामध्ये शरद पवारांच्या पाठीमागं महाराष्ट्रातला कुठला जिल्हा पहिला उभा राहिला असेल तो संपूर्ण तो सातारा जिल्हा उभा राहिला. आणि म्हणून या सातारा जिल्ह्यातला विचार हा पुरोगामी विचाराचा पुसला जाऊ नये. ज्यांनी महाराष्ट्राचा स्वतंत्र कलश घेऊन आलेल्या चव्हाण साहेबांचा विचार पुसला जाऊ नये, यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीला उभं राहिलं. प्रचंड उत्साह होता, प्रचंड लोकांच्या आणि तरुणांचा पाठबळ सुद्धा होतं की नव्हे इथंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये होतं, देशामध्ये होतं. देशामध्ये चारशे स्वप्न पाहणाऱ्या सरकारला काठावर दोन पक्षाचा आधार घेऊन उभं राहावं लागलं. महाराष्ट्रामध्ये चाळीस पार म्हणून बघणारे लोक दहा ते बारा जागावर आले, सगळे एका बाजूला होते, लढत आम्ही होतो, अनेक पैशांनी फुटले गेले. सामान्य जनता आणि सामान्य कार्यकर्ता होता. ठीक आहे, पिपाणीचा अडतीस हजारचा मताधिक्याच्या मध्ये जर फरक पडला नसता तर बत्तीस हजार मतामध्ये जर ते झालं असतं तर निश्चितपणाने विजय आपला झाला असता.
मला खासदारकीची आवड नव्हती किंवा खासदारकी मला मिळावं म्हणून मी लढाईच्या बाबतीमधली भूमिका नव्हती. माझा एकच विचार होता, माझ्या नेत्याचा आदेश आणि माझा एकच विचार होता की पवार साहेबांच्या विचाराचा, चव्हाण साहेबांचा विचाराचा हा महाराष्ट्रामधला सातारा जिल्हा दुसरीकडे जाऊ नये. म्हणून मगाशी मी चूक एवढीच कबूल केली की त्यावेळेला मुंबईकर मंडळीने पुण्या मंडळींना जसं मी दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत मुंबईकर मंडळींना मी ज्या ज्या वेळा प्रकार नियोजन केलं त्या त्यावेळेला माझा विजय झालेला आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ला पण मी वीस दिवसात निवडणूक.